गन्स की मदद से डर नहीं बढ़ाना है, डर की मदद से गन्स. हा डायलॉग आहे Mirjapur वेब सिरीज मधला, पण तोही मागं पडलाय. महाराष्ट्रातील बीड गुन्हेगारीच्या बाबतीत मिर्जापूरलाही मागं सारेल की काय असं आता वाटू लागलं. बीडमधील हजारो जणांकडं शस्त्र परवाने, धमकी, दमदाटी, अपहरण, खंडणी, खून, मारामारी. बीडच्या दहशतीची भयानक स्टोरी. बीडचे किस्से कारनामे मिर्जापूरही पडेल मागे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Beed, साल होतं दोन हजार अकरा. सुदाम मुंडे याच्या दवाखान्यातील भ्रूण हत्येमुळं बीड पहिल्यांदा चर्चेत आलं.
मला हजर झाल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी वर्तमानपत्रामध्ये बातमी मी वाचली, बिंदुसारा नदीमध्ये आठ अर्भक मिळालेली आहेत.
साल होतं दोन हजार बारा. बीडमध्ये दोनशे एकरात अफूची शेती.
फेब्रुवारी महिन्यातली गोष्ट आहे. आणि एक सकाळी माझ्यासमोर मी वर्तमानपत्र घरी आल्यानंतर वाचलं तर त्याच्या हेडलाईन अशी होती, बीडचे झाले अफगाणिस्तान, दोनशे एकरमध्ये अफूची लागवड.
बीडच्या गावगुंडांची दहशतच इतकी की बीडचे कलेक्टर लोडेड रिव्हॉल्वर घेऊनच ऑफिसला बसायचे.
तुमच्या बाबतीत आम्ही ऐकलेलं हे खरं आहे का की तुम्ही जेव्हा ऑफिसला जायचा तेव्हा एक कायम लोडेड रिव्हॉल्वर घेऊनच ऑफिसमध्ये बस?
हा, माझ्या ब्रीफकेसमध्ये कायम लोडेड रिव्हॉल्वरच असायची, कारण तिथल्या यंत्रणेवर माझा विश्वासच नव्हता.
दिवाळीत फटाक्यांच्या टिकल्या वाजवल्याप्रमाणे इथं पिस्तुलातून हवेत गोळीबार होतात. बापाची पिस्तूल लेकाच्या कमरेला. हा कसला माज? इथं कुणाचाच कुणाला उरला नाही धाक. चॉकलेट गोळ्या वाटल्याप्रमाणे वाटण्यात येते इथं पिस्तुलांची खैरात. बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान, एक हजार एकशे बावीस जणांकडे शस्त्र परवाने, कुणाच्या राजकीय वरदहस्ताने. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून पर्दाफाश. तेव्हा कुठं आली पोलिसांना जाग? हवेत गोळीबार करणाऱ्या दोघांवर गुन्हा. बीडच्या नव्या एसपींनी दाखवला खाकी वर्दीचा धाक. दोन हजार बारा नंतर बरोबर बारा वर्षांनी उजाडलं दोन हजार चोवीस. पण बीडच्या जमिनीत पेरल्या गेलेल्या गुन्हेगारीच्या बीजानं आता मुळं धरली होती. अपहरण, खून, अत्याचार, चोऱ्या माऱ्या, खंडणी, हाणामाऱ्या या गुन्ह्यांनी डोकं वर काढलं होतं. जीव मुठीत घेऊन जगायचं नाहीतर गाव सोडून निघायचं, एवढंच काय ते गोरगरिबांच्या हातात उरलं होतं. आधीच दुष्काळ, त्यात गुन्हेगारीचा कर्दनकाळ. हाताला काम नसलेली पोरं गुन्हेगारीकडे वळली आणि कुण्या लुंग्या सुंग्याच्या सांगण्यावरून हाणामारी, हप्ता वसुली करू लागली.
जिल्ह्यात कुठं नवा उद्योग आला की यांचा उद्योग सुरू. म्होरक्यानं सांगायचं नि या पोरांनी ऐकायचं, मारा झोडा ठोका पण मिळवून आणा पैका. मग काय, उद्योगाच्या ठिकाणी जायचं, अधिकारी कर्मचाऱ्यांना दरडवायचं, पळवून नेऊन मारायचं आणि खंडणीच्या नावाखाली पैसे घेऊन यायचं, हा त्यांचा रोजचाच धंदा बनला. असाच एक प्रकल्प मस्साजोग गावात आला आणि तारीख होती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचं अशाच काही गावगुंडांनी आधी अपहरण केलं, त्यांना मार मार मारलं, नंतर ठार मारून फेकून दिलं. संतोष देशमुखांचं काळं पडलेलं शरीर आणि त्यांच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहून केवळ बीडच नव्हे सारा महाराष्ट्र हादरला, हळहळला, विव्हळला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या हत्येची चर्चा सुरू झाली, पण तिचा विस्फोट विधानसभेच्या अधिवेशनात झाला. बीड जिल्ह्यातील आमदारांनी संतोष देशमुख यांच्या अपहरणापासून हत्येपर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम मांडला आणि ते ऐकून सारा महाराष्ट्र रडला.
संतोष देशमुख ह्याचं जे हत्या प्रकरण झालं मसाजोगमध्ये, जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे, तो विषय सुद्धा आज चर्चेला एकशे एक मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, काल मी स्वतः या घटनेबद्दल माहिती सविस्तर सभागृहाला दिलेली आहे. मला इकडे इकडे सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की बीडमध्ये जे अशा घटना होत आहेत ह्याच्यामुळे भीतीचं अत्यंत मोठं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांवर व लोकप्रतिनिधीवर आता विश्वास असा राहिलेला नाही, अशी घटना, अशी परिस्थिती माझ्या मतदारसंघात आहे.
आणि तिथं सांगितलं होतं, मागितलं होतं दोन कोटी रुपये. कंपनी गेली फिर्याद दाखल करायला की आम्हाला एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी मागायला आलेत. शुक्रवारी कंपनीची फिर्याद दाखल करून घेतली नाही अध्यक्ष महोदय. मी डॉक्टरांना, ज्या डॉक्टरांनी सी एस ला विचारलं, छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही, जिल्ह्याच्या सी एस ला विचारलं अध्यक्ष महोदय, ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखला मारलेला, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो. इतका बेरहमीने मारला त्याला, किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. व्हिडिओ कॉल कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. कुणाला दाखवलाय, मी आता कोणाचं नाव घेणार नाही, मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय, मी कोणाचं नाव घेणार नाही. व्हिडिओ कॉल करून दाखवलाय, हे बघ याला कसं बदलतो, हा कसा मोठ्या मोठ्याने वळतोय, आक्रोश करतोय, रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय. सहा माणसं जर एक माणसाला बदाडीत असतील फायटरनी, कोणत्या कोणत्या विविध हत्यारांनी, काय करणार आहे? जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला, अहो मला वाचवा, मला वाचवा. कोण वाचवायला येणार आहे अध्यक्ष महोदय?
ज्या डॉक्टरांनी यांचं पोस्टमार्टम केलंय त्यांचा त्यांना मी मोबाईलवरून त्यांच्याशी संपर्क केला होता. इथं सन्माननीय सदस्यांनी नमूद केल्याप्रमाणे त्यांची जे काही फोटोग्राफ्स आहेत ते आले, त्याची कशी अवस्था होती त्या बॉडीची ते सांगितलं. परंतु ज्यांनी पोस्टमॉर्टम ज्या डॉक्टरनी केलंय त्या डॉक्टरचं सांगणं असं होतं की एकही शरीरामधला अवयव त्यांचा जे काही आहे पूर्ण चेंदामेंदा झालेला होता. त्यांच्या बरगड्या असतील, त्यांच्या किडन्या असतील, लिव्हर असेल, एकही अवयव पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता, त्याचा पूर्ण मध्ये चेंदामेंदा झालेला होता.
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. santoshdeshmukh नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव Valmik Karad आहे अध्यक्ष महोदय.
मसाजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येचे तीव्र पडसाद विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही उमटले. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि सरकारने या आरोपीपर्यंत न पोहोचता त्यांच्या आकांपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी मागणी थेट सुरेश धस यांनी विधानसभेत केली. तर बीडचे आमदार असणाऱ्या संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये Valmik Karad हा आरोपी असून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे अशी मागणीही थेट विधानसभेमध्ये केल्याचं पाहायला मिळालं. तर आमदारांना एक बॉडीगार्ड दिला जातो तर Valmik Karadला दोन बॉडीगार्ड का असा सवालही त्यांनी विधानसभेत उपस्थित केला. आणि त्याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये ही घटना घडली त्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार असणाऱ्या नमिता मुंदडा यांनी तर थेटपणे मागणी केली की या प्रकरणामध्ये जे आरोपी असतील यांना पकडून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नमिता मुंदडा यांनी केली. तर गेवराईचे आमदार असणारे विजयसिंह पंडित यांनी या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी. ज्या बीड जिल्ह्याची ओळख संत महंतांचा जिल्हा म्हणून ओळखला जात होती तोच बीड जिल्हा आज गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय अशी खंतही या ठिकाणी गेवराईचे आमदार असणारे विजयसिंह पंडित यांनी उपस्थित केली. आणि त्याचबरोबर या प्रकरणामध्ये याचा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी सुद्धा गेवराईचे आमदार असणाऱ्या विजयसिंह पंडित यांनी केल्याचं पाहायला मिळालं.
आता यावर उत्तर देण्याची वेळ आली होती महाराष्ट्र चालवणाऱ्या मायबाप सरकारची.
हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल.
आपण वारंवार Valmik Karad चं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर Valmik Karad बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण मी काल देखील बोललो, ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं, सुरेश अण्णांनी देखील सांगितलं, कोणावरही तीनशे सात लावायच्या, कोणावरही वेगवेगळ्या केसेस लावायच्या, मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे.
बीडमधली वाढती गुन्हेगारी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपली भूमिका अगदी स्पष्टपणे जाहीर केली. या सगळ्यावर सभागृहात बोलताना या प्रकरणातील जो कोणी मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढू, त्याचबरोबर Valmik Karad याचा या प्रकरणामध्ये जर सहभाग असेल तर तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही राजकीय नेत्याशी त्याचे संबंध असो किंवा मग त्याचे कुणाही बरोबर फोटो असो, कुठल्याही राजकीय नेत्यांबरोबर त्याचे फोटो असले तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जे जे कुणी सहभागी असतील त्या सगळ्यांवरती मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिला होता. आणि त्याचबरोबर तिथले जे एस पी होते अविनाश बारगळ यांनी सुद्धा तपासात कुचराई केल्याच्या आरोपाखाली त्यांचं सुद्धा तडकाफडकी बदली करण्याचं सुद्धा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्याचवेळी जाहीर देखील केलं होतं.
संतोष देशमुख यांच्या मृत्यूसमयीची किंचाळी महाराष्ट्राच्या सभागृहातून थेट दिल्लीच्या सभागृहापर्यंत जाऊन पोहोचली. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा घटनाक्रम लोकसभेत मांडला आणि ते ऐकून सभागृहाच्या प्रत्येक प्रतिनिधीला अक्षरशः हादरा बसला.
मुझे बोलने के लिए मौका दिया. मैं बीड जिले से, महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. मेरे जिले के अंदर कानून सुव्यवस्था न रह गई, इसी के वजह से एक मेरा संतोष देशमुख नाम का एक सरपंच था, वो सरपंच को उठा के जाके किडनैपिंग किया और उसका मर्डर किया है. वो मर्डर के बारे में हमने बहुत बार आपके से आपसे इसमें मांग की है कि उसके लिए पूरी तरह से जांच हो जाए और उसके जो खूनी है उसको फांसी की शिक्षा हो ही जाए.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद थेट देशाच्या संसदेत अर्थात लोकसभेमध्ये उमटले. बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा थेट देशाच्या संसदेत उपस्थित करत या आरोपींना कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
तोपर्यंत इकडं बीड पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू झाला होता. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आणि आवादा एनर्जी कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याला धमकावून त्याच्याकडे दोन कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. अखेर संतोष देशमुख हत्येप्रकरणी पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आणि प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार, विष्णू चाटे या चार जणांना अटक केली. यातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे तीन जण मात्र फरार आहेत. तिकडे खंडणी प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल झाला. हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याला अटक करण्यात आली. मात्र हत्येसह खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी असलेला सुदर्शन घुले आणि खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी Valmik Karad हे दोघे जण अद्यापही फरार आहेत. खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेल्या एका आरोपीचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात हात असल्याचा संशय आहे. खंडणी आणि हत्या या दोन्ही गुन्ह्यात नाव घेतलं जाणारा हा आरोपी नेमका आहे तरी कोण? हा आरोपी म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्याच्या नावाची चर्चा सुरू आहे तो Valmik Karad. महाराष्ट्राचे विद्यमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचा समजला जाणारा गृहस्थ म्हणजे Valmik Karad, ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पानही हलत नाही असा उल्लेख पंकजा मुंडे यांनी ज्याच्या बाबतीत केला होता तो Valmik Karad.
ज्यांच्या ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते Valmik Karad.
Valmik Karad याचे किस्से कारनामे ऐकून सारा महाराष्ट्र हादरला. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास देणं, खोट्या नाट्या पोलीस केसेस दाखल करणं, जमिनी हडप करणं, पोलीस यंत्रणेचा गैरवापर करणं, प्रशासकीय व्यवस्थेत हस्तक्षेप करणं आदी गोष्टी त्याच्या डाव्या हातचा मळ होऊन बसला होता. बारा डिसेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल होऊन आज तेरा दिवस लोटले तरीही त्याला अटक होत नाही का? तो कुणाचा तरी राईट हँड आहे म्हणून, त्याच्यावर कुणाचा तरी राजकीय वरदहस्त आहे म्हणून, की या मोकाट कराडच्या दहशतीपुढं पोलीस यंत्रणाही हतबल आहे म्हणून. वाल्याचा वाल्मिकी होतो हे आपण ऐकलं होतं, वाचलं होतं, पण आज वाल्मिकीचा वाल्या झाल्याचं सारा महाराष्ट्र पाहतोय. अशा वाल्याला अटक करून त्याच्या मुसक्या कधी आवळल्या जाणार याकडे अवघा महाराष्ट्र डोळे लावून बसलाय. हा Valmik Karad कुणाचा तरी आका असला तर या आकाचाही कोणी आका आहे असा सूर बीडसह साऱ्या महाराष्ट्रातून उमटतो आहे. या गुन्ह्यांमागचा मास्टर माइंड कोणीही असो, त्याला अटक ही व्हायलाच हवी, तर आणि तरच आजचं बीड दहशतमुक्त होईल, मोकळा श्वास घेईल. आणि आता राहता राहिली गोष्ट मिर्जापूरची. बीडचा बिहार झालाय. गुन्हेगारीच्या बाबतीत बीडनं मिर्जापूरलाही मागं टाकलंय असं सर्वत्र बोललं जात आहे. पण हे ऐकताना कसंच होतं. संत महंतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीडला आज कुणीतरी गुन्हेगारांची भूमी म्हणतंय हे ऐकून दुःख होतं.
TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील तमाम लोकप्रतिनिधींना आमची हात जोडून विनंती, बीडचं गतवैभव बीडला परत मिळवून द्या. बीडला दहशत मुक्त करा. Valmik Karad सारख्या प्रवृत्तीला पोसू नका. या प्रवृत्तीला वेळीच ठेचून काढा आणि भविष्यात Valmik Karad होण्याची कुणी हिंमत करणार नाही अशी कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्रात राखण्याचा प्रयत्न करा. बीड म्हणजे बिहार नाही, बीड म्हणजे Mirjapur नाही, बीड महाराष्ट्र अविभाज्य अंग आहे. त्याला दुखापत झाली तर सर्वांगाला वेदना होणारच की. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.